Good afternoon sir.
Good afternoon, sit down. Sai,
काय हो सर, काय म्हणताय बोला ना.
अभ्यास केला का?
सर नाही केला हो.
अभ्यास का नाही केला?
सर लाईटच नव्हती,
तर मेणबत्ती लावून करायचा ना.
गाडीच पेटी नव्हती सर,
आता ही काडीची पेटी का बरं नव्हती?
देवघरात ठेवलेली होती सर.
मग देवघरातून आणायची ना.
आंघोळ नव्हती केली सर, पाणीच नव्हतं हो.
आंघोळ का बरं नव्हती केली? आता पाणी का बरं नव्हतं?
मोटर चालू नव्हती सर.
ही मोटर का बरं चालू नव्हती आता?
किती वेळा सांगू सर तुम्हाला का लाईटच नव्हती म्हणून.
ए अरे बस खाली. आता मला सांगा, एकीकडे पैसा असला आणि एकीकडे अक्कल असली तर तुम्ही काय घेशाल? तू सांग.
सर मी पैसे घेईन.
आणि तू सांग.
सर, मी अक्कल घेईन.
शाब्बास.
बरोबर बोलला, ज्याच्याकडे ती गोष्ट नसती ना आपण तीच घेतो.
ए अरे बस खाली. आता मला सांगा, सर्वात वेगाने उडणारा पक्षी कोणता?
हत्ती सर.
हत्ती? चुप मूर्खा, ते बाप्पा काय करते रे?
बंड्या भाऊच्या शूटर आहे सर.
अरे बाबो, ए लिहा रे सगळ्यांनी हत्ती लिहा. ए तुला एवढा यायला उशीर का बरं झाला रे?
सर सर ते
हा बरं ते जाऊ दे, मला एखाद्या वैज्ञानिकेचे नाव सांग.
सर, आलिया भट.
आलिया भट? हे शिकवतो का मी तुला शाळेत?
अहो सर त्याला तसं नव्हतं म्हणायचं, लहानपणापासून बोबडा येतो त्याला आर्यभट म्हणायचं होतं.
अच्छा आर्या भट, बसा बसा. आता मला सांगा, एकोण अठराशे एकोणसत्तर मध्ये काय झाले होते?
सर, गांधीजींचा जन्म झाला होता.
शाब्बास. आणि अठराशे बहात्तर मध्ये काय झाले होते?
सर, गांधीजी तीन वर्ष झाले होते.
ए अरे बस खाली. आता जो माणूस आपल्या मनाची गोष्ट दुसऱ्यांना पटवून देऊ शकत नाही तो गाढव असतो.
सर, तुम्ही काय बोलता मला काही समजत नाहीये.
हा मग तूच गाढव आहे, बस खाली. Name one animal that found in desert.
Camel sir.
Another animal.
Another camel sir.
ए अरे बस खाली. आता मी तुम्हाला सांगतो, दिल्लीमध्ये कुतुब मिनार आहे. सांग रे सोम, मी काय म्हणत होतो?
अहो सर, ते दिल्लीमध्ये कुत्र बिमार आहे.
ए अच्छा ते जाऊ दे, तुला मी एक लेसन पाठ करायला लावला होता, केला का पाठ?
नाही सर, लाईट गेलती.
मग परत आली का लाईट?
हा सर, आलती ना.
मग परत करायचा ना अभ्यास.
सर, मी विचार केला का लाईट परत जाऊ शकते म्हणून मी केलाच नाही.
ए अरे खाली बस. आता मला सांगा, ए नंतर काय येतं?
मी नंतर. ए, क्या बोलती तू?
ए, तुझा मी जीव घेईन याला इंग्लिश मध्ये म्हणून दाखव.
इंग्रजी गेली चुलीत, मला तुम्ही हात लावून दाखवा.
ए अरे बस खाली. आता मा आता माझा प्रिय विद्यार्थी प्रथमेश मला सांगेल, तू तू मिळालास आणि यमराजने तुला विचारले तुला स्वर्गात जायचे आहे की नरकात, तू काय सांगशील?
सर, मी यमराजला सांगेल पृथ्वीवरून माझा मोबाईल चार्जर मागव, मग मी कुठं पण जायला तयार आहे सर.
ए अरे बस खाली. तुम्हाला मी हे शिकवतो का? हे हे शिकायला तुम्ही शाळेत येता, कशाला येता तुम्ही शाळेत?
भात खायला.
ए तुमच्या अशा उत्तरांनी तर माझं डोकं दुखतंय, मला चक्कर येत आहे, मला चक्कर येत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.